नाशिक महानगरपालिकेतर्फे तपोवनातील सुमारे सतराशे अठराशे झाडे तोडण्याचा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे, तो आम्हाला मान्य आहे. आता वास्तविक परिस्थिती अशी आहे, नाशिक महानगरपालिका असो किंवा गिरीश महाजन कुंभमेळा मंत्री, अघोषित कुंभमेळा मंत्री स्वतःला म्हणतायत, ते त्यांनी एक छत्री हुकुमशाही चालवलेली आहे की आम्ही हे झाडं तोडणार आणि या झाडांच्या बदल्यात आम्ही एक झाडाच्या बदल्यात दहा झाडं लावणार. पण मला गिरीश महाजन साहेब तुम्ही सांगा की आतापर्यंत तोडलेल्या झाडं तुम्ही कुठे लावले आणि त्याचा आम्हाला हिशोब द्या. तुम्ही ते किती खोटं बोलताय जनतेने पाहिलेलं आहे. आता तुमची हुकुमशाही चालू आहे, तुमची हिटलरशाही चालू आहे. आमचा ह्या झा- वृक्षतोडीला सर्वांचा विरोध आहे. आज तुम्ही पाहिलं एवढ्या नाशिककर इथं सयाजीराव शिंदेसह आलेले आहेत. नाशिककरांचा पूर्ण विरोध आहे आणि आमचा हे तपोवन म्हणजे आमची नाशिकची जान आहे, नाशिकची शान आहे. या तपोवनातून या ह्यातून आम्हाला ऑक्सिजन मिळतो, प्राणवायू मिळतो आणि त्याच्यावर आपलं जीवन चालतं. आणि जे ज्याच्यावर आपलं जीवन चालतंय तेच तुम्ही नष्ट करायला चालला, हे फार अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. तुम्हाला जर काही प्रकल्प करायचे आहेत तर तुम्ही हे वृक्ष जागेवर ठेवून, जसे आहे तसे ठेवून इतर ठिकाणी तुम्ही प्रकल्प करावा, त्यास आमची काही हरकत नाही. ठीक.